बरं, आता तर मी तुम्हाला एक नक्कीच सांगेल एक गोष्ट की माझी तुम्हा सगळ्या प्रेक्षकांना एक नम्र विनंती राहील की आपण आपल्या मुलांना, कुठल्याच मुलांना निगेटिव्ह कमेंट्स नका करू, कारण का त्या गोष्टीमुळे त्या मगाशी तर बोललोच आहे, पण त्या गोष्टींमुळे त्या बालकावाच्या मनांवरती काय परिणाम होतो ना हे तुम्हाला नाही माहिती. मी काही गोष्टी बघितल्या आहेत आणि म्हणून मी तुम्हाला सांगतोय. मायराला ह्याचा काही फरक नाही पडत, because त्याच्या बाजूला ना एक कवर आहे, मी आणि माझी बायको, त्यामुळे तिच्या जवळ ही गोष्ट येणार नाही. बट इतर मुलांचं आपण ते थांबवणं गरजेचं आहे.
हं.
सो I always feel की चांगलं बोला, चांगलं बोला ना, चांगल्या गोष्टी सांगू शकतो हे. हां, तुम्हाला काही चुकलं असेल तर तुम्ही कान पिळा.
हं.
कधी काही चुकलं असेल मुलाचं, कधी आमचं काही चुकलं असेल, तुम्ही कान पिळू शकता, तुम्ही क्रिटिसाइज करू शकता. बट ट्रोलिंग आणि ह्या सगळ्या गोष्टी मला असं वाटतं की आपण नाही व्हायला पाहिजेत, ते कुठेतरी थांबवलं गेलं पाहिजे. आणि that is what I always feel like. आणि आज ह्या गोष्टींवरती आपण डिस्कस करतो हीच एक खरं मोठी गोष्ट आहे. आणि मी एक गोष्ट नक्कीच सांगेल की जसं इंटरव्ह्यूवर प्रश्न विचारतो, तुम्ही जसे प्रश्न विचारणार तसंच आपल्याला उत्तरं मिळतात.
हं. तशीच उत्तरं मिळणार.
तुम्ही आज दोघींनी ज्या शैलीमध्ये मायराशी खेळत हसत मिळत प्रश्न विचारले, तिनेही त्याच शैलीमध्ये तुम्हाला उत्तरं दिली. एक धारदार प्रश्न जर तुम्ही प्रश्न तिला विचारलात तर ती त्याच धारेने प्रश्न तुम्हाला उत्तर देणार. ही तिची समज आहे, ही तिची समज आहे. त्याच्यामुळे बाल म्हणजे म्हणतात ना की ओली माती असते, ती ओली माती कशी घडवते, कशी घडेल हे आपल्या हातात आहे.